पुण्यातल्या या मराठी माणसानं हॉटेल व्यवसाय उभा करून घेतली 3.5 करोड रुपयांची डिफेंडर गाडी. ही गोष्ट आहे हॉटेल शौर्यवाडाचे सर्वेसर्वा विकास नाना हांडे यांची. पुण्यातील हांडेवाडी येथे राहणाऱ्या विकास हांडे यांनी पुणे शहरातील लोकांना गावाकडील जेवणाची चव शहरातच उपलब्ध व्हावी या उद्देशानं शौर्यवाडा नावाचं हॉटेल चालू केलं. उत्कृष्ट चवीमुळे आणि सोशल मीडियाच्या योग्य वापरामुळे अल्पावधीतच हॉटेल शौर्यवाडा प्रचंड प्रसिद्ध झालं. पुण्यातील आणि पुण्यातील आसपासच्या लोकांनी हॉटेल शौर्यवाडाला गर्दी करायला सुरुवात केली. विकास नाना हांडे यांच्या ग्राहकांसोबतच्या प्रेमळ वागणुकीमुळे आणि जेवणाच्या क्वालिटीमुळे हॉटेल शौर्यवाडाला उत्तम प्रतिसाद मिळालाच, त्यासोबतच एक यशस्वी व्यवसाय देखील उभा केला आणि याच व्यवसायातून मिळालेल्या पैशातून नानांनी आयुष्यभर पाहिलेलं स्वप्न साकार केलं. विकास नाना हांडे यांनी नुकतीच तब्बल 3.5 कोटींची डिफेंडर गाडी खरेदी केली आणि महाराष्ट्रातील तरुणांसमोर एक आदर्श निर्माण केला. विकास नाना यांच्या यशाची कहाणी तुम्हाला कशी वाटली, नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.